पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat.
शनिवारी रोजी म्हणजेच आषाढी एकादशीच्या पूर्वसंध्येला ठाणे जिल्ह्यातील म्हसकळ या ठिकाणी असलेल्या जीवन संवर्धन या अनाथाश्रमात जाणता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या एन जी ओ मार्फत आरोग्य तपासणी व औषधोपचार शिबिर संपन्न झाले. तेथील मुलांकरता आरोग्य तपासणी व औषधोपचार अशा मेडिकल कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये मुलांचे आरोग्य तपासणी करून त्यांना मोफत वैद्यकीय मदत व औषधोपचार करण्यात आले. आजची मुले ही उद्याच्या राष्ट्राचे भविष्य आहेत हे जाणूनच गतवर्षीप्रमाणेच यावर्षीही जीवन संवर्धन अनाथ आश्रमातील मुलांची आरोग्य तपासणी होऊन त्यांना योग्य औषधोपचार मिळावा यासाठी जाणता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य या एन जी ओ मार्फत विनामूल्य सेवा पुरवण्यात आली. या प्रसंगी जाणता प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य अध्यक्ष प्रभाकर ताम्हणकर, महिला अध्यक्ष ललिता मोरे, आरोग्य शिबिराची जबाबदारी घेणारे जाणता प्रतिष्ठानचे सचिव राम चव्हाण आणि डॉक्टर शोभा पाटील यांच्या समवेत स्नेहा अय्यर तसेच शिबिराचा कार्यभार सांभाळणारे रोहित महाले, सर्व मुलांना हसत खेळवत आनंदमय वातावरण निर्मिती करणारे गणेश टिकम इत्यादी सर्व मान्यवर उपस्थित होते. या आश्रमातील मुलांचे आरोग्य अबाधित राहावे यासाठी विविध प्रकारच्या सेवा पुरवण्यासाठी आश्रमाचे विश्वस्त नंदन कुलकर्णी, श्रीपाद कुलकर्णी आणि त्यांचे सर्व सहकारी यांनीही विशेष मेहनत घेत आरोग्य शिबिर संपन्न करण्यास मोलाचे सहकार्य केले.